कोल्हापूर लाल कास्टूम, ओंकार शिर्के सातारा निळा कास्टूम पैलवान तयार आहे. सत्तावन्न किलो वजन गटाच्या रिपॅचेस कुस्त्या होणार आहे. आकडा क्रमांक दोन वर
माती विभागामध्ये एकोणऐंशी किलोच्या दोन कुस्त्या झाल्यानंतर ब्याण्णव किलोच्या माती विभागाच्या कुस्त्या होईल. सगळ्या पैलवानांनी लक्ष द्या. माती विभाग ब्याण्णव किलो,
कालीचरण सोलंकर पैलवान आपण आकड्यावरती चला.
बरोबर, शाबास शाबास. ये सोडतोय का
ए पोरा बाजूला
सत्तावन्न किलोच्या रिपॅच नंतर ब्याण्णव किलोच्या कुस्त्याला सुरुवात होणार आहे.
त्याच्या काकत हात घाला. शाबास शाबास. सोडतोय का?
थक.
पृथ्वीराज मोहोळ पुणे शहर लालपट्टी आणि समीर शेख चंद्रपूर निळेपट्टीमध्ये लढतोय. महाराष्ट्र केसरी माती विभाग
कालीचरण सोलंकर आकड्यावर या, पहिला पुकार.
सरपंच म्हणून रंगराव अर्णव सर, साईड पंच म्हणून पाटील सर आणि आखाडा प्रमुख मनीष नामदेव.
काय झालं नियम सगळं माहिती आहे.
चालू कुस्तीनंतर शहाऐंशी किलो माती विभाग आपण तयार व्हायचा आहे. शहाऐंशी किलो माती विभाग
बरोबर आहे तेजा, चल.
लाग
एकोणऐंशी किलो माती विभाग यानंतर कुस्ती होईल. लखन म्हात्रे कल्याण लाल पट्टीमध्ये,
ए मेटा मेटा
ए
महाराष्ट्र केसरी गादी गादी विभागातलं एक तुफान समोर चालू झालेलं
अविनाश पुणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये.
त्याच्या लपेट.
आहे.
हा गाय नको करू.
सोडू नको र.
काकत आता हो बघ, हा एक पॉइंट मिळून बघ. हो बघ ढकल की एक पॉइंट भेटलाय त्याच्या बघ.
भेटला भेटला. ब्ल्यू. हा
बुरुंगे सर भेट घेतल्याशिवाय जाऊ नये.
हो बघ
कडवी झुंज देतोय समीर शेख.
हा काकत
एक प्रेक्षणीय लढत चालू आहे पृथ्वीराज मोहोळ आणि समीर शेख.
शाबास शाबास. माग झालं.
काय नाही.
अत्यंत कडवी झुंज.
शाबास आहे.
दोन बाहेर मार, बाहेर मार, मार मार मार, गेला मार पॅक.
फिरव बाहेर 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 मार बाहेर मार मार.
हेमीशी पकड घेतलेली आहे पृथ्वीराज मोहोळना
असं चल,
चल बरोबर आहे तेजा.
आणि काही सेकंद, तेहतीस सेकंद उरलेले आहेत शेवटची.
ताकद हात घाला आता.
आघाडीवरती आहे पृथ्वीराज मोहोळ.
आणि इकडं गांधी विभागामध्ये चांगली कुस्ती चालू आहे.
कुस्तीत काही घडू शकतं. हा दोन पायाचा माळा.
हर्षद कोकाटे विरुद्ध कालीचरण सोनलकर.
कोण?
गांधी विभागामध्ये महाराष्ट्र केसरी गटाची कुस्ती चालू आहे आणि त्यात महाराष्ट्र केसरीचा प्रबळ दावेदार माऊली कोकाटे लढतोय. पलीकडं पृथ्वीराज मोहोळ विरुद्ध समीर शेख अशी कुस्ती चालू आहे. दोन्ही पुण्यामध्ये सराव करतात, एक हनुमान आखाड्याला दुसरा खालकर तालमीला. आणि इकडं माऊली कोकाटे जो लाल कास्टोमचा हर्षद कोकाटे हनुमान आखाड्याला सराव करणारा आणि निळा कास्टोमचा कालीचरण सोलनकर सोलापूर लढणारा
पहिला हात संपत त्याच्या, चार सेकंद राहिल्यात.
गडबड नग तेजा, गडबड नग.
गंगावेस तालमीचा कोल्हापूरचा. महाराष्ट्रातील तालमींची शहर आणि पैलवानांची शहर अशी ओळख असणारे पुणे आणि कोल्हापूर.
दोन झिरो. त्यांच्या हस्ते माती विभागातील आणि मॅट विभागातील ह्या कुस्त्या लावल्या जाणार आहेत.
पुणे जिल्हा. या कुस्तीनंतर ब्याण्णव माती किलो माती विभागाच्या कुस्त्या होईल.
कोण नग घेऊन
सगळ्या ब्याण्णव किलोचे पैलवान माती विभागात तयार राहा. अल्ताफ शेख औरंगाबाद,
बालाजी पलवान हिंगोली लाल पट्टी, विश्वचरण सोलापूर
अंगद बुलबुले पुणे जिल्हा.
चालतो बिलतो मार.
निळी पट्टी.
पुढची कुस्ती सचिन दाताळ लाल कास्टोम विरुद्ध
आणि कुस्ती जोडण्यासाठी पाहुण्यांना आखाड्यावरती घेतलं
शाबास. चेअर चेअर
बापू कोलेकर निळा कास्टोम.
जात आहे.
चेअर.
राजेश भाऊ विधाते, प्रशांत पारके, सागर भुजबळ,
अला एक कसा काय? एक कसा काय? हा
निनाद बडगे सांगली लाल कास्टूम आणि प्रणव सस्ते पिंपरी
सतीश भिडे,
डेंजर पोझिशन मध्ये
चिंचवड
अभिमन्यू
काय लागा
निळा कास्टूममध्ये
जमदाडे.
पंच या.
तयार आकडा क्रमांक दोन वर चालू कुस्तीनंतर कुस्ती लागेल.
कुस्ती जोडण्यासाठी पाहुण्यांना विनंती आहे, आपण आखाडा क्रमांक एक वरती यायचा. पाहुण्यांना विनंती आहे
अस मध्येच येऊन थांबलं.
माती विभाग आखाडा क्रमांक दोन.
आणि या सगळ्या पाहुण्यांना घेऊन जात आहे औरंगाबाद केसरी अभिजित
उमेश भाऊ वरपे.
मेघराज खटके पाहुण्यांना घेऊन आखाड्यावरती येत आहेत. त्याचबरोबर
या कुस्तीनंतर ब्याण्णव किलोच्या माती विभागाच्या कुस्त्या होईल.
पांडुरंग ठाणेकर राष्ट्रीय विजेते, आपल्याला विनंती आहे, आपण आखाड्यावरती यायचं.
पैलवाने तयार राहा. अल्ताफ शेख औरंगाबाद.
शाबास. सोडू नको सोडू नको.
आणि या संपूर्ण स्पर्धेच्या नियोजनामध्ये मुखई गावचे सरपंच सचिनदादा पलांडे, मरकळचे पैलवान उमेश वरपे आणि त्यांचे सर्व सहकारी
ए तेजा माग ये तेजा माग.
शहाऐंशी किलो माती विभाग
आप्पांच्या आणि प्रदीपदादांच्या खांद्याला खांदा लावून या
ए
बालाजी बेले हिंगोली हात वरती करा लाल पट्टी, विश्वचरण सोलापूर निळी पट्टी.
स्पर्धेच्या आयोजनात काम करतात. मनापासून धन्यवाद आहे.
बोट ब्ल्यू पिंकर.
शहाऐंशी किलो माती विभाग दुसरी फेरी सुरुवात होते.
हे पहा, जेवण सुरू झालेलं आहे.
दीड मिनिटं राहिला म्हणा, दीड मिनिटं.
स्पर्धा संपल्यानंतर अचानक जर सगळे पैलवान गेले तर खूप गोंधळ उडतो. ज्या पैलवानांच्या कुस्त्या झालेल्या आहेत किंवा ज्या पैलवानांच्या कुस्त्या उद्या आहेत त्या सर्वांनी जेवायला गेलं तरी चालेल.
उमेश वरपे
चाल तो मारण बघ दामान.
कुठे आहे?
नाही काय
संयोजक आदरणीय संदीप आप्पा बोंडवे आताच आपल्या सर्वांसाठी सूचना केलेली आहे.
आत
उद्या नऊ नोव्हेंबर दोन हजार तेवीस सायंकाळच्या सत्रात महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या उपस्थितीमध्ये माती विभागातील फायनल
काय नाही. तेजा गडबड नका, दमलंय ती. पन्नास सेकंद राहिली ती.
गडबड नका त्याच्या करू.
आणि मॅट विभागातली फायनल कुस्ती उद्या सायंकाळच्या सत्रामध्ये आपल्या सर्वांच्या साक्षीनं इथेच आपल्याला पाहायला मिळणार आहे.
जुळी जुळी त्याच्या जुळी
ये माग माग ये. शाबास. तेजाला म्हणा हे गडबड म्हणा आता करू नको.
त्याच्या गडबड कर नको. ऍक्शन चालू.
चालू कुस्तीनंतर समाधान पाटील जळगाव वर्सेस अमित गायकवाड पुणे. निळी पट्टीमध्ये यायचं आहे अमित गायकवाड आणि लाल पट्टीमध्ये समाधान पाटील जळगाव.
ए तेजा तेरा सेकंद राहिली ती, गडबड नको.
तेरा सेकंद आहेत बघ.
सरपंच म्हणून पाटील सर, साईड पंच म्हणून शंकर भनमाने, आखाडा प्रमुख इंटरनॅशनल पलवान शिवछत्रपती पुरस्कारचे मानकरी नामदेव बंडे.
ए गडबड नको तेजा करू. तेजा गडबड नको, गडबड नको.
माती आखाडा क्रमांक एक वरती सगळी टीम सुंदर काम करत आहे.
काय नाही काय नाही काय नाही काय नाही काय नाही. शाबास. चेरची चेरची.
या कुस्तीनंतर माती विभागामध्ये ब्याण्णव किलो माती विभागाची कुस्ती होईल.
ओके ओके झालं झालं की सर, सर झालं
रेकॉर्डर म्हणून
नऊ
की.
ठाण्याचे बोईसर,
झिरो
ओके. तेजस गोपने.
आणि कुस्ती संपली.
रेकॉर्डर म्हणून शीतल मॅडम फार सुंदर काम करताय.
मोठं कर की जरा.
आणि इकडं तांत्रिक गुणाधिक्य
संपलेल्या कुस्तीमध्ये हर्षद कोकाटे पुणे जिल्हा हे पैलवान विजयी.
लाल कास्टूमचा तेजस गोपने. सोपान शिंगडे सर, आपण मॅट क्रमांक एकशे संपर्क साधायचा आहे. आंतर.